नमस्कार मंडळी, आज मी रेसिपी ट्राय करणार आहे मोतीचूर लाडू. मला खूप आवडतात मोतीचूर लाडू, तर म्हटलं आज घरीच बर बनवून पाहूया, कारण यूट्यूबवर खूप अपलोड केलेल्या रेसिपी आहेत आणि अगदी मोत्यासारखे मोतीचूरचे लाडू बनलेले आहेत. पण खरंच तसे बनतात का ते आज मला पाहायचं आहे, कारण काही लोक लाडू आणतात आणि आधी रेसिपी दाखवतात आणि रेडीमेड बुंदी आणून आणि मग ते लाडू बनवतात आणि असे द्रोण घेतात आणि ड्रोनमध्ये घेऊन दाखवतात. आणि द्रोण दाखवण्याचं कारण म्हणजे मी जर लाडू झाले तर मी ह्या द्रोणमध्येच दाखवणार आहे, म्हणजे मी बाहेरचे आणलेले नाहीत हे तुम्हाला लक्षात येईल. आणि मी कुठलीही रेसिपी दाखवताना बाहेरचं आणत नाही, जे काही होईल तेच मी बनवते. आणि जर हे लाडू झाले तरच मी हा रेसिपी मी अपलोड करणार आहे. तर पाहूया आपण साहित्य. दीडशे ग्रॅम मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि दीडशे ग्रॅम म्हणजे बरोबर हा एक कप, कपाच्या मापाने हा एक कप आणि एक कप साखर घेतलेली आहे. वेलची पूड घेतलेली आहे, फूड कलर घेतलेला आहे ऑरेंज, केशर घेतलेलं आहे, मगजबी घेतलेली आहे आणि तळ बुंदी मी तुपामध्ये तळणार आहे, ती तुम्ही तेलामध्ये पण तळा तळू शकता. आणि बुंदी मी ही पायपिंग बॅगमध्ये भरून मी तळणार आहे. बघूया कशी पडते बुंदी. आणि तुम्ही प्लास्टिकची दुधाची पिशवी असते त्यामध्ये घेतली तरी चालेल आणि झाऱ्यामध्ये घेतली तरी चालेल, पण झारा माझ्याकडे मोठ्या साईजचा आहे, बुंदीचा झारा येतो, त्यामध्ये तुम्ही ही बुंदी पाडू शकता. आता आपण सर्वप्रथम पाणी पाणी लागणार आहे, तर पाणी आपण घालून आपण बेसनचं हे पातळ घोळ बनवून घेऊया. आणि मी आता एक कप बेसन घेतलेलं आहे, तर एक कप पाणी अगोदर घेतलेलं आहे, त्यातला मी अर्धा घालते आणि ह्याच्या पूर्ण विस्करणे अशा गुठळ्या मोडून घेते. थोडासा आधी अर्धा घालायचा आणि असं मिक्स करून घ्यायचं बेसन. पाहताना तर अगदी साधी सोपी रेसिपी वाटते, आता बनवल्यावर कशी होते ते बनवल्यावर मला कळेल, कारण मी माझाही प्रयत्न पहिल्यांदाच आहे. आता पाहूया फसतो की सक्सेस होतो. मला तर वाटतं सक्सेस होईल, कारण माझी आजपर्यंत रेसिपी बिघडलेली नाही. जसं जसं आपल्याला घोळ पातळ करायचा तसं तसं यामध्ये पाणी घालून घ्यायचा. यामध्ये आपल्याला अजून फूड कलर पण घालायचा आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला फूड कलर नाही घालायचा असेल तरी नाही घालू शकता, पण आपण बाहेरचे हलवाईकडले आणतात त्यामध्ये फूड कलर असतोच. एक बाव एक वाटी मतलब एक कट सॉरी एक कपाला एक कप लागतंच पाणी. बघा आता हे पातळ असं बघा असं पडलं पाहिजे, असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण ह्याला दहा मिनिटं असंच बघा अशी कन्सिस्टन्सी ठेवली आहे. बघा अगोदर पण मी दाखवलं आणि बघा अशी कन्सिस्टन्सी ठेवली आहे. आणि ह्यामध्ये आता ह्यातलाच फूड कलर थोडासा घालून घेते. आपल्याला पाकामध्ये पण घालायचं आहे आणि ह्यामध्ये पण थोडंसं घालायचं आहे, कारण बुंदीला पण छान रंग येईल फूड कलर घातल्याने. बघा लगेच रंग बघा किती छान आला. एकदम डार्क नाही करायचं आहे आपल्याला बुंदीला रंग, म्हणून मी थोडंसंच घातलं. अगदी चिमूटभर असा मी फूड कलर भिजवून घेतलेला आहे, तो जास्त नाही घेतलं. आता आपल्याला बुंदी पाडायला घ्यायची. पाडायला घेण्याच्या आधी आपल्याला बुंदी हे जे मिश्रण आहे ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं, ते तुम्हाला दाखवते. भरून घेऊया, व्यवस्थित भरून घेऊया सगळी. आणि आता ह्याला वर गाठ मारून घ्यायची किंवा रबर लावायचा.
अशी घट्ट पिळून घ्यायचं आणि ह्याला अगदी छोटंसं ह्याला कट मारायचे, ते पुढे पुढे तुम्हाला दाखवते. बघा मी एक कढईमध्ये तूप गरम करत ठेवलेलं आहे आणि आधी सध्या मी तूप हाय फ्लेमवर ठेवलेलं आहे, नंतर मध्यम करून घ्यायचं. जेव्हा आपण बुंदी थोड सोडतो तेव्हा मध्यम टू लो आचेवर सोडायची, नाहीतर बुंदी करपली जाईल. आता आपल्याला चेक करायचं आहे एकदा मी तूप गरम झाले का आपण चेक करूया. बघा वर येते म्हणजे व्यवस्थित तूप आपलं गरम झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण बुंदी सोडून घेऊया. बुंदी सोडायच्या आधी आपल्याला ह्याला थोडीशी अशी कट मारून घ्यायची, ती कट मारून मी घेते. कट मी थोडीशी अजून वाढवली, बघूया. बघा अशी धार पडली पाहिजे. आता आपण ही पलटून घेऊया. बुंदी तर पडली आहे चांगली, पण एकदा धार एकदा एका साईडला गेली आणि बघा बारीक बारीक बुंदी छान पडलेली आहे आणि छान फुललेली पण आहे. आता मी ही काढून घेते. एक जाळी घ्यायची आणि जाळीवर अशी ही काढून घ्यायची. बघा अशा पद्धतीने काढून घ्यायची. मी तुपावरच केलेली आहे, तुम्ही तेलावर पण करून घ्या. हे बघा एकत्र अशी पडली एक साईडला. मिक्सरला फिरवणार आहे त्यामुळे काही हरकत नाही आणि तूप गाळायची गरज नाही, कारण लाडू आहेत तर तुपानेच करायचे, त्यामुळे काही प्रश्न नाही येणार. पुन्हा मग तूप घालायची गरज पडत नाही. बघा अशी अशी सगळी मी आता ही काढून घेते. अशा पद्धतीने मी दुसरी पण बनवून घेते. पुन्हा मी एकदा बॅच दाखवते तुम्हाला. बघूया, प्रयत्न करून पाहिलेला आहे कसा होतो, सफल होतो का पाहूया. एकदा मिक्सरला काढून घ्यायची ही. आता मी दुसरी पण घालून घेते. बघा छान. बघा मी ही सगळी बुंदी पाडून घेतली, एका प्लेटमध्ये काढून घेतली. बुंदी काय बुंदीसारखी बारीक पडलेली नाही आहे. मग आता काय करायचं, मिक्सरला ह्याला पल्स मोडवर एकदा दोन वेळा अशी फिरवून घ्यायची का बारीक करून घ्यायची. आता मी मिक्सरला फिरवून घेते. बघा मंडळी, मी मिक्सरला काढून घेतले आणि खरंच अगदी मोतीसारखे हे दाणे झालेले आहेत मिक्सरला काढल्यानंतर. पण बुंदी बनवताना माझे काय तसे दाणे झाले नाही, ते मी मिक्सरला काढले तेव्हा हे झालेले. आता आपल्याला साखरेचा पाक बनवण्यासाठी मी साखर घेतलेली आहे. जितकं पीठ होतं तितकी मी साखर घेतलेली आहे आणि एक कप होतं म्हणजे दीडशे ग्रॅम हा कपाचा अंदाज आहे, दीडशे ग्रॅम तेवढी साखर घेतली. आता ह्याच्या अर्धा कप मी जितकी साखर त्याचा अर्धा कप मी यामध्ये पाणी घालून, अर्धा कप यामध्ये मी पाणी घालून घेते आणि हा फूड कलर केलेला आहे तोही यासोबत घालून घेते.
घालून घेणार आहे.
हलवाईसारखा रंग देण्यासाठी. बघा साखर मी आता कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि आता बघा रंग बघा, फूड कलर घातल्यामुळे वाटतो ना हलवाईसारखा, पण तरीसुद्धा मी थोडंसं त्यामध्ये केशर घालून घेणार आहे. ऑप्शनल आहे, कारण तसं पण केशरचा रंग त्याला दिसणार नाही आता, कारण त्यामध्ये फूड कलर घातलेला आहे, पण लाडूमध्ये केशर दिसण्यासाठी मी त्यामध्ये केशर घालून घेते. ऑप्शनल आहे, केशर घातलंच पाहिजे असं नाही. आणि आता ह्यामध्ये वेलची पूड पण घालून घेते आणि आपला थोडा चिकटसर एवढाच ह्याचा पाक बनवायचा आहे, एक तार दोन तार वगैरे असं काही नाही. आणि बघूया आता पुढचा प्रयत्न कसा होतो आणि कसे आपले मोतीचूरचे लाडू होतात. प्रयत्न तर बरोबर झालेला आहे आणि बघा बुंदी पण छान बारीक झालेली आहे मिक्सरला वाटल्यानंतर. मी काय केलं, पायपिंग बॅगमध्ये एक केलं आणि नंतर मी झाऱ्यावर पाडून घेतली, एकदम साधी सिंपल झाऱ्यावर पण तशीच पडली जशी पायपिंग बॅगने पड बॅगने पडली तशीच. ते दाखवता नाही आलं मला, कारण खूप फास्ट याला दोन माणसं पाहिजेत, पण मी एकटीच आहे. साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि पाक बघा असा थोडा चिकट झालेला आहे, म्हणजे पाक आपला झालेला आहे. आता गॅसची आच पूर्ण मंद करायची आहे आणि त्यामध्ये हा बुंदीही घालून घ्यायची आहे. बुंदी घालून घेऊया. गॅसची आच मंद केलेली आहे. तर ही सगळी बुंदी घालून घेते आणि ह्यात तूप आहे भरपूर, त्यामुळे मी तुपाचं प्रमाण घाल तूप घालणार नाही मिळत. आता ही सगळी बुंदी व्यवस्थित अशी घालून घेतली मी बघा. आता ही मिक्स करून घ्यायची आहे. आता मिक्स करून घेऊया, एकदम घट्ट सर होईपर्यंत आपण ही मिक्स करून घ्यायची आहे. पूर्ण पाक ह्या बुंदीमध्ये मुरला पाहिजे असं आपल्याला मिक्स करायचं आहे. बघा मंडळी, मस्त पाक बुंदीमध्ये मुरलेला आहे बघा. अजून थोडा वेळ आपण हा पाक मुरू द्यायचा आहे आणि आपण हे मगज बी घालून घ्यायचं आहे ह्यामध्येच. थोडासा पाक ओलसर राहिला थोडासा का मगजबी किंवा तुम्ही ड्रायफ्रूट्स घालणार असतील ते घालून घ्यायचे आणि मग पुन्हा थोडंसं कोरडा करून घ्यायचा. ऑलमोस्ट हा झालेलाच आहे पाक आणि बुंदी मस्त मुरलेलीच आहे. आता जवळजवळ पूर्ण गार करायची, एक दीड तासात पूर्ण गार करायची आणि मग ह्याचे मस्त लाडू वळून घ्यायचे. प्रयत्न माझा फसला नाही मंडळी, खूप छान झालं प्रयत्न. आता लाडू कसे वळतात ते पाहूया पुढे. आणि तुम्हाला खरंच ही रेसिपी आवडेल माझ्या पद्धतीने बनवली तर. बघा दीडशे ग्रॅम फक्त पिठी साखर सॉरी बेसन होतं आणि ते एक कप साखर आणि पाव किलो तूप, इतकंच साहित्य. जर बाजारात आता मी मागच्या वेळेला आणले होते एक हजार रुपये किलो हे लाडू होते आणि म्हटलं जातं की देशी घीचं आहे, पण तेलामध्ये बुंदी तळतात आणि फक्त वरून दोन चमचे तूप घातलं की त्याला देसी घीचा स्वाद येतो. तसंही तुम्ही करू शकता, तेलामध्ये तळून आणि नंतर बुंदीमध्ये ते तूप घालायचं जेव्हा हे आपण करतो पाकामध्ये. पण मला तूप घालायची गरज नाही भासली, कारण मी मुळातच बुंदी तुपातच तळून घेतलेली. आणि बघा आता ही इथपर्यंतच आपल्याला ही तळ भा शिजवून घ्यायचे. आता आपण गॅस बंद करायचे आणि हे मिश्रण गार करून घ्यायचं आणि मग लाडू वळायचे.
बुंदी मस्त.
ही प्लेटमध्ये मी काढून घेतली आणि बघा मस्त ही साखरेचा पाक जो आहे तो बुंदीमध्ये मस्त मुरलेला आहे आणि छान असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आणि बघा हे द्रोण मी हे प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. नंतर तुम्हाला वाटतं की बाहेरचे लाडू आणले आणि दाखवले, असं नाही. तर आता मी हेच लाडू मी तुमच्यासमोर वाळून दाखवणार आहे. माझा पहिलाच प्रयत्न आहे, पण प्रयत्न खूप छान झालेला आहे. अजून थोडेसे गरम आहेत, पण बघा मस्त, बघा एकदम तूप, बघा तूप लावायची गरज नाही, असे हाताने असे गोल करून घ्यायचे. आणि मगजबी पण छान, हलवाई लोकं मगजबीच ठेवतात. बघा असे जितका आपल्याला आकार पाहिजे तितका आकार असे आपण लाडू बनवत बनवू शकता. बघा मी तुम्हाला एक फोडून पण दाखवते. बघा किती छान अशी बुंदी आहे बघा याच्यामध्ये. अशा पद्धतीने आता मी हे सगळे लाडू बनवून तुम्हाला दाखवते. आता बघा एक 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 मी ह्यामध्ये बनवून ठेवते ह्या द्रोणामध्ये. आणि बुंदीचे लाडू हे सॉफ्टच असतात आणि प्युअर घीमध्ये आहे, तुपामध्ये आहेत, त्यामुळे ते छान सॉफ्टच राहणार. बघा अशा पद्धतीने बघा असे द्रोणमध्ये ठेवायचे. जसा मी ह्या द्रोणमध्ये ठेवला तसा द्रोणमध्ये मी ठेवले. आता बघूया एक जवळजवळ दीडशे ग्राम पिठाचे किती आपले हे लाडू होतात ते. आता आपण हे सगळे बनवून घेऊया आणि अशाच पद्धतीने तुम्ही पण बनवा. अशी एक तर पहिल्यांदाच केलेली रेसिपी आहे, पण छान झाली.
बघा मंडळी, मोतीचूरचे लाडू आपले तयार झालेले आहेत, अगदी हलवाई स्टाईल झालेले आहेत. फक्त हलवाई लोक ह्यामध्ये ग्लुकोजचं जेल वापरतात, ते काही मी वापरलेलं नाही. अगदी घरच्या साहित्यात दीडशे ग्राम बेसनमध्ये जवळजवळ पाऊण किलोच्या वर हे लाडू झालेले आहेत, कारण सहा लाडू फक्त पाव किलोमध्ये मोजले जातात. तर हे लाडू तसे भरपूर आहेत, वीस बावीस वीस बावीस जास्त आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि माझा प्रयत्न कसा वाटला ते पहिले सांगा, कारण मी सुरुवातीला पण म्हटलं आहे जर रेसिपी जर सक्सेस झाली तरच मी तुम्हाला दाखवणार, कारण मी अगोदर ड्रोन पण दाखवून घेतले होते, नाहीतर तुम्हाला वाटेल की हलवाईकडले आणले आणि आम्हाला दाखवलं, असं नाही. कारण मी पूर्ण रेसिपी तशीच दाखवली, जशी हलवाईकडे होते तशा पद्धतीनेच झालेले आहेत. आणि एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते बघा, आधी पण तोडून दाखवलेला बनवताना अगदी मोतीचूरच्या बुंदीसारखे हे लाडू झालेले आहेत बघा, छान असे. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि असे बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.